नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक Marathi hrdyparshi Katha ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे हेही दिवस जातील. जगन्नाथ आणि पार्वती रोजप्रमाणे वडापावच सगळं सामान तयार करून तोंडावर मास्क घालून आपल्या धंद्यावर जायला निघतात. त्यांची दोन लहान मुलं असतात. मुलगी आठ आणि मुलगा पाच वर्षाचा असतो. पार्वती मुलीला सांगते, बाहेर कोरोना आहे, बाहेर जायचं नाही हा बाळांनो, काळजी घे पूजा दोघांची. पूजा मान हलवून हा आई नाही जाणार असं म्हणून पूजा दरवाजा लावून घेते. रोजप्रमाणे पार्वती गरमागरम व वडे तळून ठेवते, पण नेहमीसारखे गिऱ्हाईक आज नव्हते. दिवसभरातून जेमतेम दोनशे रुपये जमा झाले होते. दोघेही एकमेकांकडे हताश होऊन बघतात आणि घरी म्हणून आज घरी सगळ्यांना तेच खाऊन झोपावं लागतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा दोघे वडापावची गाडी चालवायला निघतात, पण आज न आज तर कालपेक्षाही कमी कमाई झाली होती. कोरोनामुळे हे सगळे होतं ह्याची कल्पना दोघांनाही होतीच, पण करणार काय, मुलाबाळासाठी कामधंदा करावाच लागणार. म्हणून बिचारे रोज धंदा होत नसतानाही कामावर जात असत. त्यात आता सगळीकडे लॉकडाऊनची चर्चा होत लागली. जगन्नाथ आणि पार्वती दोघे अजूनच चिंतित होऊ लागतात. जेवण झाल्यानंतर बोलत असतात. जगन्नाथ बोलता बोलता अगदी रडकुंडीला येतो. आपलं हातावरचं पोट हाय, असंच चालू राहिलं तर पोळा पोराबाळाचं कसं व्हायचं? एक वेळ आपण पोटाला फडकं बांधून झोपू ग, पर ह्या पोरांना काय खायला घालायचं? माझं तर डोकं काम करणा झालंय बघ. पावती पार्वती त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. नका काळजी करू, होईल सगळं नीट. वरच्यावाल्यानी जन्माला घातलंय ना, मग तोच करील आपली बी काळजी. काळजीतच बोलते तेवढ्यात पूजा भिंतीवर एक कागद चिटकवते.
त्यावर लिहिलेले असते, हेही दिवस जातील. ते तिघा ते ती तिघांना वाचून दाखवते आणि सांगते, आई बाबा हे रोज बघत जा. दोघांना मिठी मारते आणि सांगते, घरात जे काही असेल ते आपण थोडं थोडं वाटून खाऊ. हेही दिवस जातील आणि आपले पण चांगले दिवस येतील. दोघेही रडता रडता तिच्याकडे बघून थोडं हसू लागतात. पार्वती तिला जवळ घेऊन तिचा पापा घेते आणि जगन्नाथ मुलाला कवटाळून घेतो. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.